काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना वंचित बहुजन आघाडीचे पाठबळ होते, म्हणूनच लोकसभेत भाजपचा दारुण पराभव करून विशाल विजयी झाला. मिरजेत वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या एका सभेनंतर विशाल विजयाची खात्री होती आणि यावरूनच जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची ताकद अबाधित असल्याचं निकालावरून दिसून आलंय. जनतेच्या मनातील खासदार म्हणून विशालदादा सांगलीकरांचं नेतृत्व करण्यासाठी दिल्लीला जाते. भविष्यातील राजकीय कारकिर्दीसाठी त्यांना वंचितची साथ कायम असणार आहे. आंबेडकरांच्या आदेशानुसार तळागाळातील कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम केल्यामुळे विशालदादांच्या रूपाने जनतेचा खासदार निवडण्यात आम्ही यशस्वी ठरलो, असं इंद्रजितदादा घाटे यांनी सांगितलं आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम. वंचित बहुजन आघाडी व अपक्ष उमेदवार विशालदादा पाटलांचा विजय झाला आहे, त्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आज सांगलीकर जनतेनं हा लोकशाहीचा विजय आहे, हा ऐतिहासिक विजय आहे. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र सांगली जिल्हा जनता या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. हा जनतेच्या मनाचा खासदार हा विशालदादाच्या रूपानं सांगली जिल्ह्याला मिळाला आहे. तर मी सर्व सांगली जिल्ह्याकरांचे वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रातर्फे आभार मानतो.